पशुपालक मित्रांनो नमस्कार. तुम्हालाही आमच्या गोट्यासारख्या म्हशीच्या रेड्या आणि गाईच्या पाड्या जर तयार करायच्या असतील तर तुम्हाला व्यवस्थापन अतिशय महत्वाचं आहे. आता म्हशीच्या रेड्या सदृढ आणि लवकरात लवकर जर माझ्यावर यायचं असतील तर त्याला सुरुवातीपासून काय काय गोष्टी करायच्या आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर आता ह्या म्हशीच्या रेड्या एक, दोन, तीन, चार, ह्या पाच, ह्या पाच रेड्या आता मला वाटते पंधरा ते वीस दिवस झालं डिलिव्हरी होऊन. ह्या कालवडी आज बरोबर तीस ते बत्तीस महिन्यामध्ये चांगल्या दीड दीड लाखाच्या तयार झाल्या. यांच्या अंगावरती कातड्याची चमक किंवा याचं बॉडीचं स्ट्रक्चर किंवा मांसानं भरलेली आणि अतिशय देखण्या अशा म्हशीच्या रेड्या वर्षाकाठी वीस ते पंचवीस तयार होतात आणि गाईच्या पाड्या देखील या ठिकाणी तयार होतात. हे असं सगळं मजबूत हे सगळं तयार करायचं असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल, जंताचं औषध सुरुवातीपासून द्यावं लागेल. यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवत आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जरा समजावून बघा. ह्या मुर्रा म्हशीच्या रेड्या ह्या पहिल्या पहिल्या वेताच्या जन्माला आलेल्यापासून ज्याच्या त्याच्या आईचं दूध, त्याचबरोबर त्यांना जंताचं औषध आणि सगळ्यात महत्वाचं काय की त्यांना वेळच्या वेळी सगळं व्यवस्थापन झाल्यामुळं ह्या लवकरात लवकर गोठ्यात आई झाल्या. आता ते कासाची सिस्टम किंवा का ते आडर सिस्टम, त्याचबरोबर त्याची साईज किंवा एकंदरीत त्याचं बॉडीचं स्ट्रक्चर, हा गुळगुळीतपणा, हा चकचकीतपणा हा कशामुळं, आता हे बघितलं किती चकचकीतपणा, तेलकटपणा ह्या कशामुळं आल्या तर आपल्या व्यवस्थापनामुळं. आता याच्यामध्ये जंताचं औषध सुद्धा महत्वाचं आहे. जंताचं औषध जर दिलं नाही तर स्किनचे प्रॉब्लेम होतात, अंगावरचे केस गळायला चालू होतात, त्वचा उघडी पडते, त्याचबरोबर केसांची लांब लांब वाढ सुद्धा या ठिकाणी होते. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला होत असेल तर याला जंताचं औषध देणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्या सगळ्या ज्या रेड्या आहेत, ह्या रेड पण आहेत आणि रेड्या पण आहेत. आता ह्या ही रेडी आहे, हिला एक डोस दिला होता तरी पण तिला अजून म्हणजे जवळजवळ दीड महिना होत आला, मग तिच्या जरा मला स्किनचे प्रॉब्लेम वाटायला आले. त्याचबरोबर ही ताजी ताजी बच्चे आहेत, वीस वीस दिवसाची, पंचवीस दिवसाची आहेत आणि ह्या सगळ्या रेड्या आहेत. तर यांना आपण आता काय करायचं आहे, जंताचं औषध या ठिकाणी यांना द्यायचं आहे. तर आता जंताचं औषध पहिला डोस जो आहे रेडींना हरियाणातून आणल्यानंतर किंवा तुमच्या गोठ्यामध्ये ज्यावेळेला त्या रेड्या जन्माला येतात त्यावेळेला त्यांना जंताचं औषध देणं फार गरजेचं आहे. कारण आईच्या पोटातनं सुद्धा जंत ट्रान्सफर होऊ शकतात, याचं ज्वलंत उदाहरण सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, ह्या जनावराचं वेट आता बघितलं तर जवळपास जन्माला येतं त्यावेळेला ते पस्तीस किलोच्या दरम्यान असतं आणि आज एक महिना जवळजवळ तीन आठवडे होत आलेत. तर याचा अर्थ असा आहे की रोज जर तीनशे चारशे ग्रॅमनं जर वाढत असेल तर जवळजवळ बारा ते पंधरा किलोची या ठिकाणी वाढ झालेली आहे. तर आता या ह्याला जे अल्बेंडाझोल आहे <clears throat> ते वासरांना आपण या ठिकाणी द्यायचं आहे. आता अल्बेंडाझोल जे आहे हे गाभण जनावरांना चालत नाही, गाभाला येऊपर्यंत किंवा तीनशे किलो पर्यंत त्यांना चालेल, पण आलटून पालटून जरा वेगळं द्यावं लागणार आहे त्याला. तर आता आपण काय करायचं आहे, तीस किलोला नऊ मिली ह्या हिशोबाने द्यायचं आहे. <clears throat> आता हे अल्बेंडाझोल औषध आहे, सिरिंज घेतलेली आहे. आता तीस किलोला नऊ मिली तर ह्या हिशोबाने आपल्याला द्यायचं आहे. तर आता हे जवळजवळ पन्नास किलोच्या दरम्यान आहे, म्हणजे यांना जवळजवळ पंधरा ते अठरा मिली म्हणजे वीस मिलीच्या दरम्यान आपल्याला द्यायचं आहे. तर आपण आता दहा दहा मिलीचे दोन सिरिंजच्या बरोबर मापानं, जास्त देऊ नका, कारण जास्त डोस झाला तर त्याचं रिॲक्शन पण येऊ शकतं किंवा संडास म्हणजे ते नेभळतं, म्हणजे त्याला अशक्त जाणवतं. तर आता त्यांना तोंडामध्ये त्यांना हे करून ती पिचकारी त्यांच्या तोंडामध्ये द्यायची आहे. फक्त ठसका लागू नये अशा पद्धतीनं या ठिकाणी द्यायचं आहे. जंताचं औषध बरोबर एक महिन्यानंतर आपल्याला वीस मिलीच्या दरम्यान द्यायचं आहे. आता ह्या ज्या रेड्या आहेत ह्या रेडींना पहिला डोस हा पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान द्यायचा आहे. आता हा डोस पहिल्यांदाच आहे, तर आता हे अल्बेंडाझोल जे आहे त्यांना ते द्यायचं आहे. तर ते सिरिंजच बरोबर त्या ठिकाणी त्याचं प्रॉपर डिवर्मिंग होऊ शकतं. हे का द्यायचं तर पोटामध्ये जर किडे असतील तर भूक मंद होते. आता एक नंबरच्या वासराच्या म्हणजे अठरा ते वीस दिवसादरम्यानच या ठिकाणी ह्याच्या शेणावाटे जंत पडायला लागलं आणि हे अशक्त पण झालंय. तर हा विचार करून त्याचा संडास थांबवलं आणि आता त्याला <clears throat> जंताचं औषध द्यायचं आहे. तर सुरुवातीची जी सात ते आठ जी वासरं आहेत त्यांना आपण आता डिवर्मिंग करायचं आहे. अशा पद्धतीनं हे जे काय लहान वासरांचं जे वेळापत्रक आहे हे वेळापत्रक आपल्याला काटेकोरपणे या ठिकाणी पाळायचं आहे. आता पहिला डोस झाल्यानंतर दुसरा किंवा तिसरा डोस कधी द्यायचा, तर दुसरा तिसरा डोस दीड दोन दीड दोन महिन्याच्या दरम्यान म्हणजे वर्षातनं सहा वेळेला जंताचं औषध द्यायचं आहे. तर हे प्रत्येक पशुपालकाने या ठिकाणी करायचं आहे. आपल्या जिल्हा परिषदच्या दवाखान्यामध्ये सुद्धा या ठिकाणी हे मिळू शकतं, नसेल तर मेडिकलच्या दुकानामध्ये सुद्धा या ठिकाणी मिळू शकतं. तर हे काम प्रत्येक पशुपालकाने या ठिकाणी करायचं, दुसरं कुठलं हे करायचं नाही आहे. आता ह्या कालवडी सुद्धा जवळजवळ ह्या कालवडीचं वय आहे एक महिना आणि ती पलीकडची कालवड आहे तिचं ती पण एक महिन्याच्या वर आहे, म्हणजे पस्तीस दिवसाची ती आहे आणि जी काळी आहे ती जवळजवळ एक महिन्याच्या आतच आहे. तर हिला पण आता आपल्याला जंताचं औषध धरायचं आहे. आता हे जंताचं औषध तिला द्यायचं आहे. आता ते वजनानुसार जर बघितलं तर त्याचं चाळीस किलोनी ते दहा म्हणजे दहा पंधरा पंधरा मिली त्यांना जंताचं औषध द्यायचं आहे. आता हे जंताचं औषध त्यांना पूर्ण झालं. हा डोस म्हणजे ह्या महिन्यातला डोस किंवा हे पूर्ण या ठिकाणी झालेला आहे. आता पोटातले जे काही जंत असतील ते पडलेले सुद्धा व्हिडिओ भविष्यात मी तुम्हाला टाक दाखवणार आहे. असं तुम्ही दोन दोन महिन्याला जर दिलं तर ही कालवड बरोबर अकरा ते बारा महिन्याच्या दरम्यान जो वजनाचा टप्पा असतो, म्हणजे उदाहरणार्थ सव्वा तीनशे किलो जे वजन असतं ते पूर्ण या ठिकाणी होतं. तर जंताचं औषध अतिशय महत्वाचं आहे, प्रत्येकानं देत चला.
म्हणजे पोटामध्ये, आंतड्यामध्ये, यकृतामध्ये, जिकडे जिकडे ज्या ज्या विशिष्ट भागामध्ये जे जंत बसतात ते आपोआप निघून जातात त्याच्या. आणि शेणावाटे थोडंसं शेण पातळ येतं, काय घाबरायचं काम नाही, शेणावाटे ते पडून जातात. तीस किलोला नऊ मिली ह्या हिशोबानं मोठ्या जनावरांचा आम्ही हिशोब काढलेला आहे. आणि ते खाद्यामधून काय केलेलं आहे, फेनबेंडाझोल, लहान वासरांना अल्बेंडाझोल दिलं, आता यांना फेनबेंडाझोल म्हणजे हे लिक्विडमध्ये आहे. तर हे सगळं असं गोळीमध्ये मिक्स करून जर चाऱ्यावरती टाकलं तरी सुद्धा जनावर खाऊन येतं. जनावरांची संख्या आणि दिलेलं प्रमाण हे प्रत्येक पशुपालकांना काटेकोरपणे या ठिकाणी पाळायचं आहे. जास्त प्रमाणात जर झालं तर त्याचे काहीतरी परिणाम सुद्धा दिसून येतील गोट्यामध्ये. तर असं न करता प्रत्येकानं आपलं आपापल्या जनावरांची काळजी पण तितकीच घ्यायची आहे की जंताचं औषध घालायच्या वेळेला जनावराचं वजन किती आहे आणि कंपनीनं प्रमाण किती दिलं आहे हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता हे काय करायचं आहे, प्रत्येक जनावराला आपण टाकून द्यायचं आहे. आता ही जी मोठी जनावरं आहेत, कुठंतरी दोन महिन्याची गाभण आहे, चार महिन्याची, सहा महिन्याची, तर असं वैरणीवर ही टाकून दिलेली आहे ही गोळी, आणि ती गोळी भिजवलेली आहे त्या फेनबेंडाझोल त्या लिक्विडमध्ये, म्हणजे त्या जंताच्या औषधामध्ये. आता एक जनावर थोडं कडवट पण लागतं, पण थोडी खायला पण लागलेली आहे. आता हे खाऊन घेतल्यानंतर यांच्या अंगावरचं जे काही केसाचं जे कुरळी केस आहे ते पूर्ण निघून जाऊन एकदम शायनिंग यायला चालू होते. तर आपल्याला जंताचं औषध हे वयोमानानुसार किंवा त्यांच्या ग्रुपनुसार, आता ग्रुप केलाय. आता हा जो ग्रुप आहे हा चार महिन्यापासून ते जवळजवळ सात महिन्यापर्यंत आहे. आता यांच्या अंगावरचे केस बघितले तर एकदम बकऱ्यासारखे झालेले आहेत, कारण आता यांचं खाणं वाढलेलं आहे, वय वाढत आहे आणि यांना पशुखाद्य वगैरे सगळं व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला यांचे व्हिडिओ दाखवतो की कितकी गुळगुळीतपणा पण या ठिकाणी येऊ शकतो. आता ही कालवड अतिशय देखणी झालेली आहे, कारण अंगावरचे केस गेले की देखणापणा चालू होतो. तर प्रत्येक पशुपालकांना समजायचं की ग्रुपनुसार आपल्याला ते जंताचं औषध द्यायचं आहे. हे लिक्विड आपली पंधरा रेड्या आहेत, मोरा रेड्या, ज्या गाभण आणि माझाच्या पिरियडवरती आहेत, तीनशे किलोच्या वर तयार आहे, तर त्यांना आता हा डोस द्यायचा आहे. अंदाजे शंभर शंभर मिली हा हिशोब जर धरला तर पंधरा जनावरांना दीड लिटर, तर आता दीड लिटर ह्या हिशोबानं आपल्याला आता काम करायचं आहे. आता आम्ही दीड लिटर टाकत आहे ह्या पंधरा जनावरांना. आता ते त्या चाऱ्यावरती टाकून द्यायचं. प्रत्येकाचे प्रश्न असे पण असतात की अनुशी पोटी घालायचं का, किंवा दुपारी घालायचं का, संध्याकाळी घालायचं का, सकाळी घालायचं, असे खूप काही कमेंट येतात. पण तुम्ही सकाळी घाला, संध्याकाळी, आता आम्ही दुपारच्या वेळेत घालतो, कारण सकाळी पहाटे चार साडेतीन चारला काम चालू होतं, त्यावेळेला आम्ही करत नाही. तर आता संध्याकाळच्या वेळेला काय केलंय आपण, साडेचार पाचच्या दरम्यान आम्ही ज्यावेळेला चारा टाकला जातो त्या चाऱ्यावरच आम्ही टाकला जातो. तर आता आपण त्या सगळ्या जनावरांना हे पशुखाद्यामध्ये टाकलेलं हे जे काय औषध आहे ते आपण त्याच्यात टाकू शकतो.
सगळी जनावरं आपल्याला आता हे खाताना दिसते. थोडंसं वाट वास पण येणार, कडवट पण लागणार. आणि या सगळ्या रेड्या या हिरे आणि सगळ्या या तीन तीनशे तीन तीनशे किलोच्या आहेत. तर अशा पद्धतीनं हे आम्ही जर डिवर्मिंग केलं तर तुम्ही बघू शकताय त्यांच्या अंगावरची स्किन एवढी जबरदस्त आणि एवढी गुळगुळीत आहे की जनावर धुतली पण जात नाहीत. आणि आता शेण काढायचं काम पण चालू झालेलं आहे. आता हे बघा त्यांच्या अंगावरच्या कातडीची चमक बघा किती आहे. हे कशामुळे शक्य झालं? व्यायाम, त्याचबरोबर मुक्त गोठा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे, हिरवा चारा, सुका चारा आणि त्यांच्या पाठीवरचं जे चरबीचं प्रमाण आहे ते पण बघू शकता. म्हणजे खाल्लेला अन्नाचा कण आणि कण या ठिकाणी त्यांच्या शरीरावरती साठून राहतो आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर ते माज करतात. आता ही रेडी बरोबर साडेपाच फुटाची आहे, बघू शकता ही पहिल्याच वेताची आहे, केवढी मोठी रेडी आहे. तर हे कशामुळं या ठिकाणी हे शक्य झालं तर व्यवस्थापन, म्हणजे पोट भरून वैरण असेल, ज्या त्यावेळेला जंताचं औषध असेल, या सगळ्या गोष्टी. आता यांनी खाणं हळूहळू चालू केलेलं आहे. हे खाण्यामुळे काय होतं आता म्हणजे पोटात किडे अजिबात राहत नाही. हा ग्रुप आहे. तुम्हाला यातनं एवढंच सांगायचं आहे की आपल्याला जंताच्या औषधावरती आपल्याला काम चांगलं करायचं आहे. आता हा मुक्त गोट्यामधला रेडा सुद्धा आम्ही ह्या म्हशी म्हणजे ह्या रेडींच्या ग्रुपमध्ये या ठिकाणी सोडलेला आहे. तर ह्याचा फायदा बी खूप चांगला झालेला आहे. एक तर या कालवडींना आम्ही धुत धुवत नाही का, आता मुक्त गोट्याच्या संकल्पनात असले की धुतलं जात नाही, कारण काम कमी होतं. राहिला विषय शेणाचा, आता शेणाचा पण विषय आता काढायला चालू केलेला आहे. शेण आता गोळा करायचा आणि त्या पलीकडच्या ट्रॉलीमध्ये टाकायचं, असं रोजच्या रोज आपलं हे काम चालू असतं. तर या जंताच्या औषधामुळं अंगाला शेण पण चिकटत नाही. आता हा रेडा बघितला तर या रेड्याला सुद्धा दर चार चार महिन्याच्या दरम्यान आम्ही जंताचं औषध या ठिकाणी देतो. जबरदस्त जवळजवळ आठशे किलोचा हा रेडा आहे, अगदी दोन दाताचा आहे, जे कमी वयाचा आहे. तर हा वळू आम्ही खास वापरतो, ब्रिडिंगसाठी वापरलेला आहे. हा वळू सगळ्यांना क्रॉस करतो, सगळ्या रेडींना. रेड्या सुद्धा व्यवस्थित अगदी माणसांना धरायला सुद्धा लागत नाही, अगदी व्यवस्थित क्रॉस होतात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुमच्या गोट्यामधल्या अशा रेड्या आणि अशा गाईच्या पाड्या जर तुम्हाला तयार करायच्या असतील तर शंभर टक्के तुम्हाला चांगलं व्यवस्थापन करावं लागेल. ज्या त्या जनावरांना जंताचं औषध वेळच्या वेळी दिलं गेलं पाहिजे आणि पोट भरून वैरण दिली पाहिजे. अशाच पद्धतीनं तुम्हाला हे सगळं संगोपन करावं लागेल, तरच आपल्या महाराष्ट्रामध्ये गाई म्हशी तयार होतील. आणि आपल्या राज्यातून बाहेरच्या राज्यामध्ये जर जनावर विकायचे असतील तर आपल्याला ब्रिडिंगवरती काम केलं पाहिजे. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला माहिती मी देत जातो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्हाला प्रशिक्षणासाठी यायचं असेल तर दोन दिवसाचं खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही प्रशिक्षण जॉईन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तीन दिवसाचं दुधाचं उपपदार्थ बनवायचं सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षण आहे. तर खूप चांगलं प्रबोधन करणे आणि जनावरांचा व्यवस्थापनात्मक जनावर तयार करून महाराष्ट्रात बाहेर विकणे हा एवढाच एक उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो. धन्यवाद.